गर्लगुंजी तालुका खानापूर गावच्या खेळाडूंनी आजपर्यंत राष्ट्रीय स्तरापर्यंत मजल मारली. त्याच गर्लगुंजी गावच्या माऊली पदवीपूर्व कॉलेजच्या खो खो संघानं मंगळवारी दिनांक 24 रोजी खानापूर येथील मराठा मंडळ पदवीपूर्व कॉलेजच्या पटांगणावर आयोजित कर्नाटक सरकार पदवीपूर्व कॉलेजच्या जिल्हास्तरीय खो खो स्पर्धेत अंतिम सामन्यात गेल्या 20 वर्षापासून जिल्हास्तरीय खो खो स्पर्धेत दबदबा कायम ठेवून सतत प्रथम क्रमांक पटकावणाऱ्या बेळगाव येथील सुप्रसिद्ध ज्योती ज्युनियर कॉलेजच्या खो खो संघाचा दारुण पराभव करत जिल्हास्तरीय खो खो स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावून बेंगलुरू इथं होणाऱ्या राज्यस्तरीय खो खो स्पर्धेसाठी निवड झाली आहे. प्रथमच खानापूर तालुक्यातील गर्लगुंजी माऊली पदवीपूर्व कॉलेजचा खो खो संघ राज्य स्पर्धेसाठी पात्र ठरलाय. विजयी खो खो संघाला कोच क्रीडा शिक्षक पांडुरंग निलजकर यांचे बहुमोलाचं मार्गदर्शन लाभत आहे. तसेच प्राचार्या अर्चना जाधव व तुकाराम संधी तसेच सहशिक्षकांचे सहकार्य लाभत आहे. विजयी खो खो संघाचे संस्थापक जयसिंग पाटील व संचालक मंडळांकडून हार्दिक अभिनंदन होत आहे. गर्लगुंजीच्या माऊली पदवीपूर्व कॉलेजच्या खो खो संघाची राज्यस्तरीय खो खो स्पर्धेसाठी निवड झाल्याबद्दल गर्लगुंजी परिवारासह खानापूर तालुक्यातून अभिनंदन व्यक्त होत आहे.